आजीबाईच्या बटव्यातील खास घरगुती आणि रामबाण उपाय. नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. हळद, चंदन पावडर आणि कच्च्या दुधाचे मिश्रण चेहऱ्यासाठी खूप फायद्याचे आहे. हे मिश्रण लावल्याने त्वचेवरील डाग कमी होतात, त्वचा चमकदार होते आणि मुरुमांची समस्या कमी होते. जास्त प्रमाणात उन्हाळ्याचा त्रास होत असेल तर चंदन उगाळून त्याचे पाणी पिल्याने उन्हाळ्याचा त्रास कमी होतो. सफरचंद तुमच्या चेहऱ्याचे सौंदर्य वाढवते. याचे सेवन केल्याने तुमच्या चेहऱ्यावरील काळे आणि पांढरे डाग कमी होतात, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर एका वेगळ्याच प्रकारची चमक येते. जे लोक जेवताना मिठाईचं प्रमाण कमी करतात त्यांच्या चेहऱ्यावर वयाची छाया उशिराने पडते. जास्त साखर खाल्ल्याने चेहऱ्याच्या त्वचेवर सूज येते. तुमचा चेहरा तेव्हाच सुरकुत्यामुक्त राहील जेव्हा तुम्ही गोड खाण्याची सवय ही कमी कराल. जर तुम्हाला शस्त्रक्रिया न करता तुमचा चष्मा उतरवायचा असेल तर तुम्हाला दररोज 4 ते 5 विलायची दुधात मिसळून सेवन करावे लागतील. दररोज तुपासोबत चपाती खाल्ल्याने आपली हाडे मजबूत होतात आणि केसासंबंधित समस्या दूर होतात. उन्हात बाहेर पडताना तोंडात वेलची ठेवावी, ती आपल्याला उष्माघातापासून वाचवते. नैसर्गिकरित्या काळ्या केसांसाठी चहा पावडर वापरा. 1 कप पाण्यात 2 चमचे चहा पावडर उकळवा आणि ते अर्धा कप होईपर्यंत हे मिश्रण उकळू द्या. यानंतर ते थंड झाल्यावर ते तुमच्या केसांना लावा आणि 1 ते 2 तासांनी धुवा. यामुळे केस काळे होतील. जर तुमच्या कटिंग बोर्डवर काळे डाग पडले, भेगा पडल्या किंवा वास येऊ लागला तर ते ताबडतोब बदलण्याचे लक्षण आहे. दर 6 ते 12 महिन्यांनी नवीन कटिंग बोर्ड खरेदी करणे हा एक चांगला नियम आहे. चेहरा धुताना पाण्यात 2 ते 4 थेंब लिंबाचा रस टाका. यामुळे चेहरा मुलायम आणि चमकदार दिसतो. टरबूजमध्ये पोटॅशियम असते जे रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करते. टरबूजमध्ये फायबर असते जे पचनक्रियेला मदत करते. नाश्ता हा असा आहार आहे ज्यावर आपले 50% आरोग्य अवलंबून असते. नाश्त्यात तुम्ही अंकुरलेले हरभरा किंवा मसूर, हंगामी फळे आणि काही सुके फळे देखील खाऊ शकता. जर तुम्हाला उचकी आली असेल तर काळी मिरी आणि साखर एकत्र चावून खा. कोमट पाण्यात अर्धा चमचा मीठ घालून दिवसातून 3 ते 4 वेळा गुळण्या केल्याने घसा खवखवण्यापासून आराम मिळतो. नाकाच्या आजूबाजूला ब्लॅकहेड्स किंवा पिंपल्स असतील तर लिंबाच्या सालीमध्ये मध मिसळून हलक्या हाताने 5 मिनिटे स्क्रब करा. यामुळे ब्लॅकहेडची समस्या लवकर दूर होईल. कच्च्या आंब्याची चटणी आणि पुदिन्याची चटणी बनवताना 1 चमचा अजमोदा म्हणजेच ओवा आणि मोहरीचे दाणे घातल्याने चटणीला चव वाढते. रिकाम्या पोटी केळी खाल्ल्याने आम्ल वाढू शकतं, ज्यामुळे छातीत जळजळ आणि इतर पचन समस्या उद्भवू शकतात. काकडी तुमच्या शरीरातील पाण्याची कमतरता पूर्ण करतेच, पण इन्सुलिन आणि कोलेस्ट्रॉल देखील नियंत्रित करते. म्हणूनच उन्हाळ्यात काकडी नक्कीच खा.
कडुलिंबाच्या पाण्याने केस धुण्याने केसांना चमक येते. कडुलिंब केसांना निरोगी आणि मजबूत बनवतो, ज्यामुळे केसांना चमक येते. कडुलिंब हे खूप केसांसाठी चांगले कंडिशनर आहे. त्याची पाने पाण्यात उकाळून त्या पाण्याने केस धुतल्याने कोंडा आणि बुरशीसारख्या समस्या दूर होण्यास मदत होते. जर तुम्हाला डोळ्यांखाली काळी वर्तुळे असतील तर बटाट्याचा रस कापसाने लावून 15 मिनिटांनी धुवा. यामुळे डोळ्याखालील काळी वर्तुळे कमी होतील. रात्री झोपण्यापूर्वी तुपाने पायांच्या तळव्यांना मसाज केल्याने झोप छान लागते आणि डोळ्यांची जळजळ देखील यामुळे कमी होते. ओल्या खोबऱ्याचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचा मऊ राहते आणि सुरकुत्या देखील उशिरा पडतात. अक्रोड खाल्ल्याने मेंदूची स्मरणशक्ती वाढते आणि केसही आपले दाट होतात. आपले दात मजबूत ठेवण्यासाठी आणि कीड टाळण्यासाठी दर आठवड्यातून एकदा मीठ आणि मोहरीच्या तेलाने दात चोळावेत. उन्हाळ्यात तहान भागवण्यासाठी गुळाच्या पाण्यात थोडे लिंबू पिळून प्यायल्याने आपले शरीर थंड राहते. जर अंगात सतत तुम्हाला जडपणा वाटत असेल तर दर सकाळी गरम पाण्यात लिंबू आणि मध मिसळून प्यावे. हळदीचे दूध रात्री झोपण्यापूर्वी घेतल्याने शरीरातील वेदना कमी होतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. जर अंगाला घामाचा वास येत असेल तर आंघोळीच्या पाण्यात थोडा लिंबाचा रस टाकावा आणि त्या पाण्याने आंघोळ करावी. दही खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते आणि त्वचेला देखील नैसर्गिक चमक मिळते. जर केस तुमचे जास्त गळत असतील तर कांद्याचा रस मुळाशी चोळून ठेवा. यामुळे नवीन केस उगवण्यास मदत होते. जर तुम्हाला थकवा जाणवत असेल तर पुदिन्याची पाने चावून खा किंवा पुदिन्याचा चहा करा, लगेचच फ्रेश वाटेल. दररोज रात्री झोपण्यापूर्वी हातपाय धुवून झोपल्याने मन शांत होते आणि झोप पटकन लागते. कोरफड जेल चेहऱ्यावर लावल्याने मुरूम, डाग आणि कोरडेपणा कमी होतो. उन्हाळ्यात दररोज ताक प्यायल्याने उष्णतेपासून आराम मिळतो आणि पचनक्रिया देखील सुधारते. झेंडूची फुले चेहऱ्यावर उगाळून लावल्यास त्वचा स्वच्छ आणि तेजस्वी होते. डोळ्यांची जळजळ होत असेल तर ती कमी करण्यासाठी गुलाब पाणी डोळ्यात टाकल्याने आराम मिळतो. घशात जर तुम्हाला खवखवत असेल तर आलं आणि मध एकत्र चाटल्याने फायदा होतो. जर शरीरावर लहान लहान पुरळ आले असतील तर कडुलिंबाची पाने उकाळून त्या पाण्याने तुम्ही आंघोळ करा, यामुळे त्रास कमी होतो. जास्त केस पांढरे होत असतील तर आळशीच्या बियांचे नेहमीच सेवन करा, ते फायदेशीर असते. जर केस खरखरीत आणि रट वाटत असतील तर खोबरेल तेलात मेथीदाणे उकाळून ते तेल तुम्ही डोक्याला लावा. पोट साफ न झाल्याने चेहऱ्यावर मुरूम येतात, म्हणूनच दररोज कोमट पाण्यात लिंबू पिळून प्यायल्याने पोट साफ आणि स्वच्छ राहते. दररोज थोडीशी मनुका खाल्ल्याने रक्त वाढते आणि त्वचेला नैसर्गिक चमक येते. गरम पाण्यात मीठ टाकून पाय भिजवल्याने थकवा कमी होतो आणि झोप देखील चांगली लागते.
रोज सकाळी सूर्यनमस्कार केल्याने शरीर निरोगी राहते, रक्ताभिसरण सुधारते आणि त्वचेला देखील तेज येते. हिवाळ्यात कोरडी त्वचा टाळण्यासाठी मोहरीच्या तेलाने मसाज करणे फायदेशीर असते. पिंपळाची पाने चघळल्याने दातदुखी आणि हिरड्यांच्या समस्या कमी होतात. जास्त घाम येत असेल तर गुळवेलीच्या पानांचा रस प्यायल्याने शरीर थंड राहण्यास मदत होते. नारळ पाणी प्यायल्याने शरीरातील विषारी द्रव्य ही बाहेर टाकले जातात आणि यामुळे आपली त्वचा उजळते. शेंगदाणे खाल्ल्याने केसांना पोषण मिळते आणि वजन वाढण्यातही ते उपयुक्त ठरतात. तर मित्रांनो, या टिप्स कशा वाटल्या हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढे अजून उपयोगी टिप्ससाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन आरोग्यविषयक टिप्स मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.